तुम्हाला संजय राठोड आठवतात का? पुण्यामध्ये पूजा चव्हाण नावाच्या एका मुलीनं आत्महत्या केली होती आणि या आत्महत्या प्रकरणात संजय राठोड यांचं नाव समोर आलं होतं. उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री होते आणि जसा माध्यमांचा दबाव वाढला तसा संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. या सगळ्या पूजा चव्हाण प्रकरणात पोहरा देवी संस्थान आणि बंजारा समाज संजय राठोडांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं दिसून आलं. आता हाच बंजारा समाज आगामी निवडणुकांमध्ये गेम चेंजर ठरू शकतो. बंजारा समाजाचं महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्व काय, हा समाज कोणकोणत्या मतदारसंघात पावरफुल ठरू शकतो हे आपण जाणून घेऊयात काही मिनिटांमध्ये. सगळ्यात आधी बंजारा समाजात पोहरा देवीला महत्त्वाचं स्थान का आहे ते बघू. आता बंजारा समाज हा मूळचा राजस्थानचा मानला जातो. या समाजात सेवालाल महाराज यांना अत्यंत मानाचं स्थान आहे. 17व्या शतकात होऊन गेलेले संत सेवालाल महाराज यांच्याकडे बंजारा समाजातले समाज सुधारक म्हणूनही पाहिलं जातं. संत सेवालाल महाराजांनी त्यांच्या अनुयायांसाठी सांगितलेली 22 वचनं सर्वश्रेष्ठ मानली जातात आणि याच संत सेवालाल महाराजांची पोहरा देवी इथं समाधी आहे. बंजारा समाजातला देशातला प्रत्येक माणूस या पोहरा देवीला येऊन डोकं टेकवतो. थोडक्यात काय तर पोहरा देवी हे बंजारा समाजाचं सगळ्यात मोठं धर्मपीठ आहे, जे बंजारा समाजाची काशी म्हणूनही प्रसिद्ध आहे. आता बंजारा समाजाची लोकसंख्या किती त्यावरही नजर टाकू. बंजारा समाज हा मध्य आणि उत्तर भारतात विखुरलेला आहे. एका अहवालानुसार देशभरात बंजारा समाजाची जवळपास 10 कोटीच्या आसपास लोकसंख्या आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये बंजारा समाज प्रामुख्याने आढळून येतो. 2012 मध्ये एक बातमी प्रसिद्ध झाली होती. या बातमीनुसार महाराष्ट्रात जवळपास 70 लाख बंजारा समाज आहे. आता आजच्या घडीला 12 वर्षांनंतर बंजारा समाजाची लोकसंख्या ही 1.25 कोटीच्या आसपास असल्याचं म्हणलं जातं. पण या बंजारा समाजाची किती मतदारसंघांमध्ये ताकद आहे तेही बघू. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या एकूण 244 विधानसभा मतदारसंघापैकी 44 मतदारसंघात बंजारा समाजाचा प्रभाव दिसून आला होता. महाराष्ट्रातल्या यवतमाळ, वाशिम, नांदेड, सोलापूर, लातूर, अकोला, हिंगोली, जळगाव या भागात बंजारा समाज मोठ्या प्रमाणात वसलेला आहे आणि यामुळेच वोट बँकेचं राजकारण म्हणून बंजारा समाज आणि त्यांचे नेते यांना अत्यंत मानाचं स्थान आहे. आता महाराष्ट्रातलं राजकारण आणि त्यातलं बंजारा समाजाचं योगदान आपण जर का बघितलं तर बंजारा समाजातले प्रमुख राजकीय नेते म्हणून वसंतराव नाईक यांचं नाव सगळ्यात आधी येतं. वसंतराव नाईक हे तब्बल 11 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राच्या निर्मितीच्या इतिहासानंतर इतका सलग काळ मुख्यमंत्री पदावर राहणं दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जमलेलं नाही, अगदी शरद पवारांनाही नाही.
वसंतराव नाईकांनंतर त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. वसंतराव नाईकांच्या काळात बंजारा समाजाचं मतदान प्रामुख्यानं काँग्रेसकडेच राहिलेलं होतं. पण नाईक कुटुंब राजकारणाच्या केंद्रबिंदूवरून दूर झालं तसं बंजारा समाजावरची त्यांची पकड देखील सैल होत गेली. आता काळाच्या ओघात पुढे काँग्रेस केंद्रित राजकारण कमी झालं आणि इतर प्रादेशिक पक्षांचा महाराष्ट्रात उगम होऊ लागला. त्यानंतर हरिभाऊ राठोड, संजय राठोड यांसारखे वेगवेगळे नेते बंजारा समाजातून पुढे आले आणि आत्ताच्या घडीला शिंदे गटातले संजय राठोड हे बंजारा समाजाचे सर्वोच्च नेते मानले जातात. आतापर्यंत ते 3 वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्यावर पूजा चव्हाण प्रकरणासारखे गंभीर आरोप असतानाही एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्यांचा मंत्रिमंडळात पुन्हा एकदा समावेश करण्यात आला. पूजा चव्हाण प्रकरणात संजय राठोड यांचं नाव आल्यानंतर पोहरादेवीचे महंत सुनील महाराज आणि संजय राठोड यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. सुरुवातीला संजय राठोडांच्या पाठीशी असणाऱ्या महंत सुनील महाराजांनी काही काळातच ठाकरे गटात प्रवेश केला. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजाची मोठी ताकद आहे. बंजारा वोट बँकेचा विचार करता yawatmal vashim loksabha मतदारसंघातून विद्यमान खासदार भावना गवळी यांच्या ऐवजी आता संजय राठोडांना लोकसभेची उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे. थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्रातल्या एकूण 44 मतदारसंघामध्ये बंजारा समाजाचं मत आहे आणि त्यामुळे इथलं पाहिलं तर बंजारा समाज आगामी लोकसभेत गेम चेंजर ठरू शकतो. त्यामुळे यंदा बंजारा समाज कोणाच्या बाजूने उभा राहणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.